शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथील एका युवकानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली. रितेश बजाबा हरगुडे असं विहिरीत उडी मारून आत्महत्या केलेल्या तेवीस वर्षीय युवकाचं नाव असून याबाबत समजलेली अधिक माहिती अशी: शिरूर तालुक्यातील सणसवाडी येथील रितेश बजाबा हरगुडे या युवकाचा चारच दिवसांपूर्वी साखरपुडा झाला होता. शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबरला पहाटेच्या सुमारास रितेशनं घरात मधून बाहेर गेल्याचं घरच्यांच्या लक्षात आले. तो अचानक बाहेर गेल्यानं घरच्यांनी त्याला फोन करायला सुरुवात केली. त्यानं फोन न उचलल्यानं कुटुंबियांनी घरासमोरील सीसीटीव्ही तपासले. त्यात रितेश दिसत नसल्यानं घरामागे शोध घेतला असता विहिरीमध्ये रितेशची चप्पल तसेच मोबाईल दिसल्यानं त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांना माहिती दिली. शिक्रापूर पोलिसांनी दखल घेऊन पुणे महानगर विकास प्राधिकरणाच्या अग्निशमक दलाला पाचारण केले. शुभम चौधरी, दिग्विजय नलावडे, शुभम बडे, योगेश पाटील, मयूर गोसावी, अक्षय बाबर, अभिषेक पवार, सागर जानकर, लहू मुंडे, राजेंद्र फुंदे, आपदा मित्र वैभव निकाळजे, राहुल गायकवाड यांच्या मदतीनं विहिरीमध्ये शोध घेतला असता विहिरीमध्ये रितेशचा मृतदेह सापडला. त्यानं आत्महत्या का केली याबाबत शिक्रापूर पोलीस अधिक तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.